Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण आयुर्वेदिक भाजी करणार आहोत. जास्वंदीच्या झाडाला देखील छान फुले आलेली आहेत आणि बाग पूर्णपणे पाहू शकता मस्तपैकी टवटवीत झालेली आहे. आणि पावसाळ्यामध्ये काय होतं ना, पावसाळ्यामध्ये आपली पचनक्रिया बिघडते थोडीशी आणि त्याच्यामुळे अशा आयुर्वेदिक भाज्या आपण खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर आज बागेमध्ये अशी भरपूर अशी शेवग्याची झाडं आहेत आणि शेवग्याला छान पालवी फुटलेली आहे. तर चला जाऊया आता शेवग्याची आपण पानं खुडूया आणि मस्तपैकी पा शेवग्याच्या पानांची भाजी करूया. शेवग्याची झाडं पाहू शकता, शेवग्याला छान पालवी फुटलेली आहे आणि ह्या शेवग्यांच्या पानांची भाजी खूप छान होते आणि चवदार होते आणि अशी कवळी कवळीच आपल्याला पानं घ्यायची आहेत. किंवा शेवगा हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. शेवग्याची पावडर जर देखील आपण बनवून ठेवली आणि एक एक चमचा सकाळी जर घेतली तरी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. बहुगुणी शेवग्याची भाजी आपण आज करणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता आपण शेवग्याची पानं काढूया. तर पाहू शकता इथे शेवग्याला छानपैकी अशी पालवी फुटलेली आहे. तर आता ह्याची जी कवळी कवळी पानं आहेत ना तीच आपण घ्यायची आहे. तर ती असे शेंडे शेंडे आपण जे आहेत तेच काढून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीमध्ये जी कवळी पानं आहेत ना तीच काढून घ्यायची आहेत. आता सर्व शेवगा आपण असाच काढून घेऊया. याचा सार देखील खूप छान लागतो. तर अशाच पद्धतीमध्ये आता आपण सर्व भाजी काढून घेऊया. आणि पाहू शकता ना शेवगा छानपैकी फुटला आहे आणि पाऊस पडून गेल्यामुळे पाहू शकता पाणी देखील आहे याच्यावरती. एवढा शेवगा काढलेला आहे आणि अगदी कवळी कवळी पानं घेतलेली आहेत. आणि शेवग्याचं महत्त्व म्हणजे सांगू का, तर शेवगा हा आपल्या सांधिवातावरती अतिशय गुणकारी आहे. ज्यांना आता थंडीमध्ये काय होतं, वात येतात हातापायांना, तर ह्याची भाजी आठवड्यातून दोन वेळा जरी खाल्ली ना, दररोज जरी खाल्ली तरी चालू शकते, परंतु परंतु आठवड्यातून जर आपण दोन वेळा या भाजीचं सेवन जर केलं किंवा ही भाजी जर खाल्ली आपली तर अतिशय फरक पडतो. आणि स्वतः मी खाते त्याच्यामुळे सांगते मी तुम्हाला, खूप खूप फरक पडतो. शेवग्याला आता फुलं देखील यायला लागलेली आहेत, छोटे छोटे कळ्या देखील यायला लागलेल्या आहेत आणि फुलांची भाजी देखील खूप छान होते. तर चला आता ही भाजी आपण निसून घेऊया. आता आपण हा शेवगा जो आणलेला आहे, कवळी कवळीच पानं आणलेली आहेत काढून. आता ह्या शेवग्याची आपण भाजी करणार आहोत आणि अतिशय गुणकारी असा शेवगा आहे, म्हणजे शेवग्याची पानं आणि अगदी कवळी कवळी पानं आपण इथे घेणार आहोत. तर हा शेवगा आता आपण नीट करून घ्यायचा आहे. ही भाजी थोडीशी ना झाडून घ्यायची पहिल्यांदा. आता ह्या भाजीचे असे जे शेंडे शेंडे आहेत ना, आपण अशी पानं काढून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित पानं पाहून घ्यायची. बघा अशी थोडीशी किडलेली वगैरे जर असेल पानं ते काढून टाकायची आहेत, कारण की आता पावसाळा दिवस आहे त्याच्यामुळे खराब पण पानं असू शकतात. परंतु आपण कवळी कवळीच पानं इथे घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीमध्ये.
आणि ही पानं जी आहेत ते अशी सोलून घ्यायची, अशी देठं काढून घ्यायची. जास्त निब्बर जर असेल ते अशी देठं घ्यायची नाहीत आपल्याला. हे पहा, ही जी कवळी आहेत त्याची अशी खुडून घेतले तरी चालू शकतं. ही देठं घ्यायची नाहीत आपल्याला. आणि फक्त कवळी कवळी पानं अशी बोरबडून घ्यायची आहेत. हे कांड्याचं कांड्या देखील घ्यायच्या नाहीत आपल्याला, फक्त अशी ओरबडून घ्यायची. हे पहा, सर्व भाजी आता आपण अशाच पद्धतीमध्ये खुडून घेऊया. तर पाहू शकता आपली भाजी इथे निसून झालेली आहे. तर ही भाजी आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पावसाळ्यामध्ये वातावरण खराब होते, कधी ऊन कधी पाऊस तर कधी थंडी असं वातावरण राहतं. त्याच्यामुळे आपल्या तब्येतीवरती देखील परिणाम होतो आणि त्यामुळे आपण रानभाज्या या खाल्ल्या गेल्या पाहिजेत, आयुर्वेदिक भाज्या या खाल्ल्या गेल्या पाहिजेत. त्यातलीच ही एक शेवग्याच्या फ पानांची भाजी आज आपण करणार आहोत. तर अशा विविध भाज्या पावसाळ्यामध्ये खायला मिळतात. करडईची भाजी, तांदूळत्याची भाजी, भरपूर अशा भाज्या येतात पावसाळ्यामध्ये, त्याचा आहार आपण घेतला पाहिजे. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा एकदा तरी. शेवग्याच्या पालांची भाजी खरंच करून पहा. पावसाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि एरवी जरी खाली आठवड्यातून दोन वेळा खायची, खूप गुणकारी अशी भाजी आहे. पाणी टाकून देऊया. तर ही भाजी आपली धुवून घेतलेली आहे, आता तयारी करूया. तर शेवग्याची भाजी ही आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता कढई छान गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी करणार आहोत. तर या भाजीसाठी आपण इथे लसूण घेतलेला आहे आणि आता लसूण टाकून घेऊया आणि लसूण छान तडतडून द्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होत असते आणि शेवगा हा खूप गुणकारी आहे आणि शेवग्याची पावडर जरी आपण एक चमचा खाल्ली ना तरी खूप फायदेशीर ठरते आपल्या शरीरासाठी. तर आपला लसूण इथे चांगला तळला आहे आणि आता यामध्ये एक मध्यम आकाराचा आपण कांदा घेतलेला आहे. आता कांदा चांगला मंद आचेवरती आपण परतून घेऊया गुलाबी रंग येईपर्यंत. तर या भाजीसाठी डाळ देखील तुम्ही वापरू शकता, पचायला हलकी म्हणून मुगाची डाळ देखील वापरू शकता. तर अशी ही गुणकारी भाजी आहे. तर कांदा आपला चांगला परतला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद आणि लाल तिखट आपण टाकलेलं आहे. आता मंद आचेवरतीच आपण हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर मसाला चांगला परतला आहे. आता यामध्ये आपण भाजी टाकून घेऊया. तर भाजी दिसताना भरपूर दिसते पण झाल्यावरती खूप कमी होते. तर आता भाजी आता आलटीपलटी आपण करून घेऊया. तर आता भाजी आपण परतून घेऊया. मोठा गॅस केलेला आहे आणि आता भाजी दोन मिनटं आपण परतून घेऊया.
आता या भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाहू शकता थोडीशी भाजी परतून घेतली ना की मगच मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज येतो. लगेच जर मीठ टाकलं तर भरपूर भाजी दिसते आणि मग मीठ क-, थोडंसं जास्त पडतं आणि मग भाजी थोडीशी चवीला खारट होते. तर भाजी थोडीशी परतून घ्यायची आणि त्यानंतर मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज येतो. तर दोन मिनटं आता पुन्हा आपण भाजी परतून घेऊया. तर या भाजीमध्ये तुम्ही ओलं नारळ किसून देखील ग-, घालू शकता. भाजी पूर्ण तयार झाली मग ओलं खोबरं जरा थोडंसं वरून टाकायचं, ते देखील चवीला छान लागतं. तर मी अगदी साध्या पद्धतीमध्ये ही भाजी केलेली आहे आणि ही भाजी भाकरीबरोबर अप्रतिम लागते. मस्तपैकी आपली जसं मेथीची भाजी, करडईची भाजी किंवा तांदूळाची भाजी असते त्या भाजीप्रमाणे चवीला लागते. तर दोन मिनटं झालेली आहेत, आता झाकण काढूया आणि पाहू शकता आपली भाजी छानपैकी वाफवली आहे. मंद आचेवरती एक दोन मिनटं वाफ काढली की भाजी छान मऊसूद होते. आपण मीठ टाकलेलं आहे आणि कांद्यामध्ये एक ओलावा असतो, त्याच्यामध्ये ही भाजी छान शिजली जाते आणि या भाजीच्या सेवनाने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढली जाते. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, थोडा जाडसरच कूट यामध्ये टाकलेला आहे. आता दोन मिनटं तो भा-, कूट आपण परतून घेऊया. आता पावसाळ्यामध्ये शेवग्यांना छानपैकी नवीन पालवी फुटते आणि त्यामुळे शेवग्याची भाजी खूप करता येते आपल्याला. त्याच्यामुळे सीझनमध्ये जेवढा नवीन पाला निघेल तेवढ्याची भाजी आपण करून खायची आठवड्यातून एक दोन वेळा तरी. तर पाहू शकता मस्तपैकी आपली भाजी वाफवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा गूळ टाकायचा आहे, थोडासा अगदी लिंबा एवढा क-, म्हटलं तरी चालेल. बारीक खडा एक घ्यायचा आणि तो कुटून घ्यायचा थोडासा आणि थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आणि पुन्हा एकदा भाजी आपली परतून घ्यायची आणि ही भाजी मग चवीला खूप छान लागते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे शेवग्याच्या पाल्यांची भाजी करून पहा, अप्रतिम होते, आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. तर आता एक दोन मिनटं पुन्हा आपण वाफ काढलेली आहे. तर आता ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर मस्तपैकी शेवग्याच्या पाल्याची भाजी आपली इथे झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पाल्याची भाजी करून पहा. तर आजच्या ह्या शेवग्याच्या पाल्यांची भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी शेवग्याच्या पाल्याची भाजी एकदा तरी करून पहा.